पूर्ण यंत्रणा एक दुसऱ्याच्या संपर्कात आहोत. तुम्हाला काही कळलं तुम्ही आम्हाला सांगा. शेवटी कधी झाड पडेल हे आम्हाला सांगून पडत नाही, कधी पाणी भरेल आम्हाला सांगून पडत. आपण एक दुसऱ्याला जिल्हा म्हणून आपण एक दुसऱ्याच्या मदत करू, एक दुसऱ्याच्या संपर्कात राहू. तेवढेच जबाबदार पत्रकार पण आहेत. तुम्ही आम्हाला सांगितलं आम्ही सगळे अलर्ट मोडवर आहोत. आज मीटिंगमध्ये तुम्हाला का इन्व्हॉल्व करून घेतलं, कारण का तुम्ही जेवढ्या रस्त्यावर बसून तुम्हाला माहिती भेटेल ना ग्राउंडची, तेव्हा कधी कधी आमच्याकडे नाही पोहोचत. म्हणून तुम्हाला काही असेल बातमी निश्चित करा, आम्ही नाही बोलत नाही, कारण शेवटी तुमचा पण वृत्तपत्र चॅनल चालला पाहिजे, पण आम्हालाही माहिती द्या जेणेकरून मी संबंधित खात्याला प्रमुखांना सांगेन आणि त्यांना काम करून घेईन. मी काय करतो, एक डिजिटल फॉर्मॅटमध्ये तयार करायला लावतो. का आजकाल व्हॉट्सअपचा जमाना आहे, आजकाल डायरी कोण खिशात ठेवत नाही, त्या जागी फोन आलेले आहेत. तर आपण काय करतो, एक डिजिटल फॉर्मॅटमध्ये जे जे महत्वाचे नंबर आहेत ते आपले मुकुंद जे आहेत, तुम्ही सगळ्यांचे एक डिजिटल फॉर्मॅटमध्ये तयार करा, सगळ्या खातू प्रमुखांचे. आणि सगळ्यांना आपण जिल्ह्यावर पसरायला सुरू करू. प्रत्येकाने आपल्या आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर आम्ही सगळ्या जणांनी ठेवू, जेणेकरून जिल्ह्यामध्ये कधी कोणाला फोन लागेल आणि तो फोन नाहीच लागला तर शेवटचा नंबर माझा टाका.
आतापर्यंत जिल्ह्यामध्ये किती नुकसानी झाली आहे?
आतापर्यंत नुकसानीचा आढावा आता ती यादी तुम्हाला देतो मी, म्हणजे आकड्यानुसार तुम्हाला देतो, तुम्हाला पण दिसेल काही झाडं मोठ्या प्रमाणामध्ये पडलेली आहेत.